बुट काढून ठेवून जाऊ नका ना. शाळेतून यापर्यंत इथं ठेवा बुट.
कधी?
चालूपर्यंत मग इथं ठेवा बुट.
आणि तिथे ठेवलेत काय झाले?
मम्मी मारते ना, मी इथून झालं सांगतो ना असं.
कुठून?
त्या बाहेरून.
काय झालं काय मग आता?
तुम्ही बुट ठेवू नका पण ना, पण.
कुठं ठेवायचे नाही?
इथं नाही ठेवायचे. या कोणत्याला ठेवता बुट, या कोणत्याला ठेवता सँडल.
तिथे नाही ठेवायचे.
हा, इथं ठेवायची. मी झाडू पर्यंत ठेवायची इथं. मी झाडू आणि माझं झाडू मार, माझं झाडू मारले ते ठेवायची इथं.
तिथे ठेवलेत काय होते?
झाडू मारतो ना मी इथून.
बर.
इथं ठेवू नका. आपण मला इथून ठेवलेले दिसले सँडल.
ठीक आहे दीदी. हां.
तिथून आला मार बसत्या.
कोण मारणार मला?
मम्मी, मी मारणार.
तू मम्मीला मारणार तू?
सँडल ठेवू नका म्हणली इथं. इथं बुट ठेवता, या जागेला बुट ठेवते, या जागेला सँडल ठेवता. काय करायचं तुम्हाला इथं सँडल ठेवून? हा? काय करायचं?
काय बोलते दीदी तू?
इथं सँडल, अच्छा, मला रोज रोज इथं सँडल दिसले की तुम्हाला चालून मार बसते या बाहेरच्या.
जास्त बोलायली ना तू? हा, जास्त बोलत आहे की नाही?
इथे चप्पल नका ठेवू म्हणलं तुम्ही. इथं, इथं, इथं या जागाला कुठं, या जागाला चप्पल.
ठीक आहे.
इथं मी झाडू मारत इथं नका ठेवू. इथं झाडू मारत, माझं झाडू मारण्याचं झालं की इथं ठेवा तुम्ही.
ठीक आहे, ओके.
शाळेतून आल्यापासून इथं ठेवा. शाळेतून आल्यापासून इथं ठेवाले तुम्हाला मार बसते. पण इथं ठेवलं, इथं ठेवले दिसलं की तुम्हाला अगरबत्तीनं चटका.
बर.
ठेवा इथं.
ठीक आहे.
इथं रोडपासून आलं की सँडल ठेवा इथं, सँडल इथं, बुट.
तुझी मम्मीच ते ठेवते बाई तिथं सँडल. तुझ्या मम्मीला सांग बरं.
द्या, तुमचं नका सांगू परत काहीच.
दे ना मम्मीला चटका तू.
तुमचं नका सांगू म्हणलं काही मला.
तू चटका देतेस ना, मम्मीला दे ना मग. मम्मी बी सँडल ठेवते तिथे.
हे पा, हे पा, हे बुट.
मग?
पाय, घाण आहे बुट. हे बुट घाण आहे. तुम्ही या जागेवर बूट ठेवता.
अरे पण मम्मी पण ठेवते ना चप्पल.
तुमचं नका सांगू मला यार.
माझं नको सांगू, तुझंच ऐकून घेऊ का? हा अरे दीदी, दीदी, तुझं नाही सांगायचं का? माझं नाही सांगायचं?
काय म्हणते तू?
आली मम्मी. इकडे ये ग तू जराशी.
बोल.
हे पाय काय बोलायला मला.
मी तर तुला म्हटलं होतं, तू पप्पाला कसं काय बोलत आहे ते? पप्पा तुझ्यापेक्षा छोटे आहे का?
तुम्ही आता मला बोलू नका. मम्मी, तू बी मला बोलू नको.
काहून नाही बोलायचं? काय गलती केली?
तू रिकामं काम करायली, तुला कोणी काम करायला सांगितलं नाही ना? हातानं भरायली गदळ कुठची. फेकते कचऱ्याला हात नको लावू, घाणेरडे. पावलं का तुम्ही तिथे कचरा?
आई.